कोरोनाच्या कराल जबड्याने अवघं जग गिळंकृत केलं आणि जगभर विखुरलेले सगळे चाकरमाने आपला गाव आणि आपल्या मातीकडे परतू लागले. हे परतणं काही अंशी अपरिहार्य म्हणून जरी असलं तरी एकदम भीती वाटून एखाद्या बाळाने आपल्या आईच्या कुशीत अलगद शिरून तिच्या मायेच्या पदरात कुडूप व्हावं तसं होतं. ही गाव माय मग अलगदच लेकरांना पंखांखाली घेऊ लागली आणि हा माझा गाव चर्चेत आला. सह्याद्रीची पर्वतरांग जिथं आंबोली घाटमाथ्याच्या पोटात शिरते त्या सांध्यावरच अवघ्या आजऱ्याला कवेत घेणाऱ्या हिरण्यकेशीच्या एका वळणावर माझं गाव आहे. सुलगाव त्याचं नाव. अगदी गावाच्या शिवारातून जोरात हाक मारावी आणि ती आजऱ्यात स्पष्ट ऐकू यावी इतकं हे आजऱ्याजवळ. मध्ये गावाला वेटोळीत जाणारी हिरण्यकेशी. हे आमचं सुलगाव तसं पाहायला गेलं तर अगदी 150-200 उमऱ्यांचं गाव. वरून आकाशातून पाहावं तर एखाद्या किल्लीच्या आकाराचं. त्याची रचना ही नीटनेटकी, सुबक आणि ऐसपैस. हिरण्यकेशीवर पोचलेलं हे गाव सुजलाम सुफलाम आहेच, नुसतं भौगोलिकदृष्ट्या नव्हे तर सगळ्याच अंगाने. गावाच्या परसदारीच नदी, तिच्यातच डुंबत पोहत तिचे पाणी पीत गावच्या सर्व पिढ्या पोचल्या. 150 वर्षांचा इतिहास असलेला ब्रिटिशकालीन व्हिक्टोरिया पूल, रामतीर्थ, संस्थानकालीन घोरपडे सरकारांचा टेहळणी बुरुज, राजाराम पॉइंट या सगळ्या ऐतिहासिक जुन्या वारशांच्या अंगाखांद्यावर खेळत आम्ही सर्व सुलगावकर मोठे झालो. गावाच्या शेजारीच विविध प्रकारच्या औषधी फळाफुलांनी डवरलेली नर्सरी, राजाराम पॉइंटची टेकडी, गुरांना चरावयास प्रशस्त गायरान, मुलांना खेळण्यासाठी मैदान, भात, ऊस, भुईमूग, काजू, नाचण्याची समृद्ध शेती आणि इतर वेळी उन्हाळ्यात जोडधंदा म्हणून वीट व्यवसाय अशी जगण्यास समृद्ध करणारी भौगोलिक संपदा या गावाला लाभली आहे. गावात ग्रामदैवताचे भव्य, प्रशस्त आणि जागृत शिवमंदिर आहे. काही वर्षांपूर्वी मंदिराच्या पुनरुभारणीचा विषय आला तेव्हा फक्त गाव वर्गणी आणि स्वदेणगीतूनच 16 लाख रुपयाचा निधी उभा करणारे हातही याच गावचे. नव्या मंदिराचा सोहळाही डोळे दिपवणारा झाला. दसरा आणि पाडव्याला येथील आरतीला तालुक्यात सर्वप्रथम मान असतो. आजऱ्याचे ग्रामदैवत श्री रवळनाथाची रोजची पूजा अर्चा करणारी सर्व गुरव मंडळी आमच्याच गावचे रहिवासी आहेत.
गावात सर्व सण उत्सव उत्साहाने साजरे होतात. जुन्या जाणत्यांचे जय भवानी तरुण मंडळ आणि नवीन पिढीचे विघ्नहर्ता तरुण मंडळ गावात नेहमी सक्रिय असतात. कबड्डीच्या मोठ्या मोठ्या जिल्हास्तरीय स्पर्धा जिंकण्याचा वारसा जय भवानीकडे जातो, तर विघ्नहर्ता मंडळाने क्रिकेटमध्ये सर्व जिल्ह्यात आपला दबदबा निर्माण केला आहे. नवरात्राच्या काळात मनोरंजनात्मक सांस्कृतिक कार्यक्रम, समाजाभिमुख उपक्रमात दोन्ही मंडळांचा सक्रिय सहभाग असतो. सर्व व्यवसाय, नोकरी धंद्यात चारी दिशांना विखुरलेले गावकरी अशा कार्यक्रमात आवर्जून एकत्र येतात.
गावकऱ्यांच्या आरोग्याची काळजी असणाऱ्या ह्या तरुणांनी गावातल्याच डॉक्टरांच्या मदतीने लसीकरणाचं शिबिरही घेतलं.
गावच्या प्राथमिक शाळेला जिल्हा परिषदेच्या नामांकनाने अनेकदा गौरवण्यात आले आहे. जिल्ह्याच्या शाळा निकषांच्या मापदंडात सुलगावचे बालविद्या मंदिर हा मानाचा तुरा आहे. गाव सहभागातूनच शाळा सुशोभित आणि अद्ययावत केली गेली ती या सुलगावातच. शिक्षणात येणारे वेगवेगळे प्रवाह लिलया आत्मसात करणे हे इथल्या शाळेच्या रक्तातच आहे.
याच शाळेतील इवल्या इवल्या मुलांनी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून गावाची शान अधिकच वाढवली.
त्याचबरोबर गावच्या शाळेला दर्जेदार आणि सुजाण शिक्षक लाभणे हे गावाचे संचितच. आणि हेच संचित घेऊन या छोट्याशा गावातून भरारी घेतलेले सुलगावकर आज इंजिनियर्स, वकील, डॉक्टर्सच काय तर नट, दिग्दर्शक आणि शास्त्रज्ञही झाले आहेत. लोकसहभाग आणि एकी हे माझ्या गावचे अजून एक अंग आहे आणि याचंच फलित म्हणून 2007 साली निर्मल ग्राम पुरस्काराने गावाला दिल्ली येथे गौरवण्यात आले. एवढंच नव्हे तर स्वयंस्फूर्तीने लोकवर्गणीतून 10 लाखाची स्वजलधारा योजना गावात उभारली गेली. जरी तुमच्या फांद्या इथे तिथे विस्तारलेल्या, बहरलेल्या असल्या तरी या आपल्या गावमुळाची हाक तुम्हाला ऐकू येणं महत्त्वाचं. ज्याच्या जीवनरसावर आपण चारी दिशांना आपले डोलारे उभारतो त्या मुळांच्या मातीतच आपण माती होऊन राहण्यासारखं दुसरं सुख नाही. मात्र हे भाग्य प्रत्येकाला लाभेलच असं नाही. माझ्या गावची अशी हाक मला जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी गेलो तरी मला सदैव ऐकू येत राहो. खरं तर हेच जीवन सुफळ आणि संपूर्णतेचं लक्षण आहे. हाच घट्ट धागा तुम्हाला सदैव जिवंत आणि रसरशीत ठेवतो. माझ्या या गाव मायेला माझा साष्टांग दंडवत आणि मायेची एक घट्ट मिठी.